कोरोना काळात अनेक व्याधी जडल्यानं अक्षरशः व्हीलचेअरवर असलेल्या डॉक्टर अश्विनी जाधव ह्या इतरांवर निर्भर होत्या. मात्र काही वर्षातच त्यांच्या अथक परिश्रमातून त्यांनी अतिशय कठीण मानली जाणारी कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धा निर्धारित वेळेच्या आत पार केली. त्या Buldhana जिल्ह्याच्या पहिल्या कॉम्रेड मॅरेथॉन विजेता ठरल्या आहेत.
अ, मी स्वतः अम, दोन तीन महिने बेडवर राहिल्यामुळे मला आजार पण काय असतं किंवा एक अ, कुणावर आपण अवलंबून असतानाचं फिलिंग काय असतं हे माहिती आहे. त्यामुळे जेव्हा मी स्वतःमध्ये चेंजेस करत गेले किंवा स्पोर्ट्समध्ये गेले, लाईफस्टाईल आपलं बदललं, त्यानंतर झालेले सगळे बदल हे इतके स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह आहेत की ते मला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचे. सो माझ्या आयुष्याचं ध्येय जे आहे ते अ, सगळ्या जनतेमध्ये, सामान्य जनतेमध्ये हेल्थ रिलेटेड अवेअरनेस, म्हणजे आपल्या आरोग्याची आपण कशी काळजी घ्यावी, आजारी न पडू पडण्यासाठी काय करता येईल आणि लाईफस्टाईल आजार जे आजकाल आपण बघतोय, हे प्रत्येक आजार हा लाईफस्टाईल रिलेटेड आहे. आणि डॉक्टर असल्यामुळे हे पेशंट मी रोजच्या रोज बघते. ओपीडी मध्ये येणारे लहान मुलांमधली ओबेसिटी असू दे, डायबिटीज, इन्फर्टिलिटी, पीसीओडी, हार्टचे प्रॉब्लेम, कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम हे रेग्युलरली वाढत चालले आहेत. यालाही कारणीभूत आपलं लाईफस्टाईल आहे आणि ते बदललं तर आपण ह्यालाही काबीज करू शकतो. तर आता माझ्या लाईफस्टाईल हेच आहे की मी अम, माझ्या थ्रू एक अवेअरनेस लोकांमध्ये क्रिएट करू शकले पाहिजे.
नाही, ॲक्च्युली तिने जेव्हा ती इंटरेस्ट दाखवला रनिंगमध्ये, सुरुवातीला ॲक्च्युली तिला ज्या कोविडमध्ये त्रास झाला होता त्यातून उभारण्यासाठी तिला कळालं की हेल्थ is the wealth, म्हणजे आरोग्य चांगलं आणि सुदृढ पाहिजे, म्हणून तिने यात सुरुवात केली आणि हळूहळू ती त्या त्याच्यामध्ये ती सिन्सिअर होती आणि तिला करण्याची इच्छा होती. आणि यातला मागचा मेन उद्देश असा होता की तिला एक समाजामध्ये जी आता बिईंग अ डॉक्टर, आम्ही डॉक्टर आहात तो आम्ही पेशंटला ट्रीटमेंट तर करतोच, पण ट्रीटमेंटसोबत prevention is better than cure म्हणतात. तर कम्युनिटीमध्ये, समाजामध्ये आरोग्याबद्दल जागरूकता व्हावी आणि आपल्या स्वतःच्या शरीराबद्दल जागरूकता व्हावी आणि व्यायामाचे महत्त्व लोकांना पटवून द्यावं या हिशोबाने सुद्धा तिने त्यामध्ये वाटचाल केली. आणि तिचा मेन उद्देश हाच होता की स्वतःच्या उदाहरणाने लोकांना दाखवलं तर that is the best way. जसं गांधीजी म्हणतात की बुवा आपण एखादी गोष्ट सांगण्यापेक्षा स्वतः केली, कृतीतून केली तर त्याचा जास्त इम्पॅक्ट येतो. तर हा तिचा मेन उद्देश होता. आणि